छोट्या पार्टीसाठी किंवा फूड बिझनेससाठी बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून जाळीदार मेदुवडे कसे बनवायचे ते पाहूयात. एवढ्या प्रमाणात पंचावन्न ते साठ मेदुवडे तयार होतील. म्हणजे पंधरा ते वीस जणांसाठी जरी मेदुवडे बनवायचे असतील तरी सुद्धा हे प्रमाण वापरू शकता. तांदळाचं पीठ न वापरता फक्त उडीद वापरून हे मेदुवडे अतिशय कुरकुरीत बनतात. मेदुवडा म्हटल्यानंतर तेलामध्ये कसा सोडायचा किंवा तेलामध्ये फुटणार तर नाही ना ही भीती असते. मेदुवडे तेलामध्ये सोडण्याची सुद्धा एक नवीन ट्रिक पाहणार आहोत. यामध्ये सांगितलेल्या ट्रिक्स जर वापरल्या तर एकही मेदुवडा तेलामध्ये फुटणार नाही. तर चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये तीन कप अख्खे उडीद घेतलेले आहेत. याऐवजी उडदाची डाळ सुद्धा वापरू शकता, पण असे साल काढलेले अख्खे उडीद जर असतील ना तर ते नक्की वापरा, कारण डाळीपेक्षा यामध्ये थोड्या प्रमाणात का होईना पण फरक पडतो. तर स्टँडर्ड कपमधला जो एक कप असतो त्याने मोजून तीन कप उडीद घेतलेले आहेत. दोन वेळा हे उडीद व्यवस्थित धुवून घेतले. उडीद धुताना जास्त चोळून धुवायचे नाहीत. चोळून धुतल्यामुळे त्यातलं सगळं स्टार्च निघून जातं, चिकटपणा निघून जातो. त्यामुळे हलक्या हाताने चोळून घेतलं, दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलं. उडीद व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. झाकण ठेवून एक रात्रभर हे भिजत ठेवायचे. रात्रभर भिजवून घेतल्यामुळे उडीद व्यवस्थित मऊ होतात. त्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करून अगदी बारीक पेस्ट तयार होते. उडीद वड्यासाठी उडदाची डाळ आपण फक्त पाच ते सहा तास भिजवून घेतो, पण या पद्धतीने रात्रभर हे उडीद असे नक्की भिजवून पहा. दोन महत्त्वाच्या गोष्टी यामुळे होतात. याची पेस्ट पटकन होते, जास्त वेळ मिक्सरला फिरवत बसायची गरज लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे रात्रभर भिजवून घेतल्यामुळे मेदुवडा पचायला हलका बनतो. तर दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकता उडीद व्यवस्थित फुललेले आहेत. थोडंसं हे मऊ सुद्धा झालेलं आहे. यातलं सगळं पाणी काढून घेतलं आणि एक वेळा डाळ स्वच्छ धुवून घेतली. आता थोडे थोडे उडीद मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाण्याऐवजी एक गोष्ट वापरायची, ते म्हणजे पाणी न वापरता यामध्ये आईस क्यूब्स वापरायचे. दोन ते अडीच पळी उडीद मिक्सरच्या भांड्यामध्ये आहेत, त्यासाठी दोन ते तीन आईस क्यूब्स घ्यायचे. यामध्ये बर्फ घेऊन मिक्सरला लावून घेतल्यामुळे याचे दोन फायदे मिळतात. एक तर बर्फ असल्यामुळे यामध्ये पाणी घालायची गरज नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे मिक्सरचं भांडं गरम होत नाही, मिक्सरला लोड येत नाही. तर हे पहा, दोन ते तीन वेळा हे मिक्सरला फिरवून घेतले. अशी याची रवाळ पेस्ट करून घेतली तर यापासून बनवलेले मेदुवडे तेलामध्ये फुटायची खूप जास्त शक्यता असते आणि मेदुवडा खूप कडक बनतो. त्यामुळे गरज असेल तर आणखी एखादा आईस क्यूब यामध्ये घालायचा आणि हे पहा पुन्हा दोन ते तीन वेळा मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे पहा, मेदुवडा तेलामध्ये न फुटण्यासाठी, कडक न होता कुरकुरीत होण्यासाठी ही खूप महत्त्वाची टीप आहे. हे पहा, मेदुवड्याचं बॅटर आपल्याला इतकं बारीक करून घ्यायचंय. हे पहा, अजिबात यामध्ये बारीक बारीक सुद्धा डाळीचे तुकडे नाहीत किंवा आपला जो रवा असतो त्यासारखं सुद्धा याचं टेक्स्चर नाही. अगदी बारीक आणि चिकट अशी याची पेस्ट बनून तयार झालेली आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची. यामध्ये पाणी न वापरता बर्फ वापरल्यामुळे मेदुवडा परफेक्ट बनायला खूप मदत होते. तर याच पद्धतीने थोडे थोडे उडीद मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे. दोन ते तीन आईस क्यूब्स घेऊन बारीक अशी पेस्ट करून घ्यायची.
तर उरलेले सगळे उडीद मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले. शेवटच्या बॅचमध्ये यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालायचे आहेत. यामध्ये सहा ते सात चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन ते चार इंच आल्याचे काप घेतले, अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने घेतली. यामध्ये सुद्धा आईस क्यूब घेऊन हे सुद्धा बारीक वाटून घेतलं. मिक्सर कमी वॅटचा असेल तर बर्फाचे बारीक बारीक तुकडे करून वापरू शकता. तर उडदाची सगळी पेस्ट करून झालेली आहे. आता यामध्ये एक ते दीड चमचा जिरे घ्यायचे. त्यानंतर एक चमचाभर हिंग वापरलेला आहे, यामुळे मेदुवडे पचायला हलके बनतात. आणि चवीपुरतं म्हणजे दोन ते अडीच चमचे मीठ घालायचं. अगदी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालू शकता. कढीपत्त्याची पाने सुद्धा बारीक चिरून वापरू शकता. मेदुवडा जाळीदार होण्यासाठी दुसरी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे हे बॅटर सात ते आठ मिनिटे चांगलं फेटून घ्यायचंय. इथे तुम्ही हाताने सुद्धा फेटून घेऊ शकता किंवा घरी जर हँड मिक्सर असेल तर बीटरच्या साहाय्याने हे काम खूप सोपं होतं. हे बॅटर असं फ्लफी होईपर्यंत आपल्याला फेटून घ्यायचंय. बॅटरला असं टेक्स्चर आलं की शंभर टक्के मेदुवडा परफेक्टच बनणार आहे. बॅटर तयार झालेलं आहे. मेदुवडे लगेचच तळायला घेऊयात. आता मेदुवडा तेलामध्ये सोडायची पहिली पद्धत पाहूयात. त्यासाठी एक कापड वाटीला बांधून घेतलेलं आहे. याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि हे बॅटर यावरती काढून घ्यायचं. पाण्याचंच बोट घेऊन मध्ये थोडंसं होल करून घ्यायचं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. या पद्धतीने तेलामध्ये असे मेदुवडे सोडून द्यायचे. कापडाला थोडंसं पाणी लावून घेतल्यामुळे बॅटर त्याला चिकटून राहत नाही, लगेचच तेलामध्ये व्यवस्थित पडतं. आणि तुम्ही पाहू शकता तांदळाचं पीठ न वापरता सुद्धा मेदुवडे मस्त फुलायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आवडेल तसे छोट्या मोठ्या आकाराचे मेदुवडे बनवू शकता. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत, सोनेरी रंगावर येईपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे. म्हणजे बाहेरचा लेअर सुद्धा मस्त कुरकुरीत बनतो आणि आतून मस्त जाळीदार बनतात. तर या वाटीच्या ट्रिकने हे मेदुवडे पाडून घेऊ शकता किंवा जास्त प्रमाणात कमी वेळेमध्ये जर मेदुवडे पाडून घ्यायचे असतील तर ही सगळ्यात उपयोगी ट्रिक आहे. आपल्या घरी जी स्टीलची मोठ्या हँडलची पळी असते त्याच्या मागच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. या पद्धतीने थोडंसं बॅटर यावरती काढून घ्यायचं, पाण्याचं बोट घेऊन मध्ये होल करून घ्यायचं आणि या पद्धतीने हे वडे असे तेलामध्ये सोडून द्यायचे. जर जास्त प्रमाणात मेदुवडे बनवणार असाल तर ही पद्धत खूपच उपयोगाची आहे, कारण या पद्धतीने अगदी पटापट मेदुवडे तेलामध्ये सोडून घेता येतात. फक्त प्रत्येक वेळी पळीला पाण्याचा हात लावून घ्यायचा, म्हणजे बॅटर पळीला चिकटून राहत नाही, तेलामध्ये पटकन पडलं जातं. यापेक्षा मोठ्या पळीचा सुद्धा वापर करू शकता. तर ही पळीची पद्धत मला खूपच सोयीस्कर वाटली. तुम्हाला दोन्हीपैकी जी सोपी वाटत असेल ती वापरू शकता. जसे मेदुवडे तळत जातील तेवढे मेदुवडे बाहेर काढून घ्यायचे. तर उडीद किंवा उडदाची डाळ व्यवस्थित भिजले गेलेले असतील, याची पेस्ट अगदी बारीक बनलेली असेल तर एकही मेदुवडा तेलामध्ये फुटणारच नाही. आणि जरी बॅटर बनवताना बर्फाचं प्रमाण जास्त झालं, बॅटरची कन्सिस्टन्सी थोडी सैलसर झाली तर थोडंसं तांदळाचं पीठ सुद्धा यामध्ये वापरू शकता. त्यामुळे मेदुवडे अजिबात बिघडणार नाहीत आणि थोडंसं तांदळाचं पीठ वापरलं तर चवीमध्ये सुद्धा जास्त काही फरक पडत नाही. वडे तळताना तेलाचं टेम्परेचर व्यवस्थित असायला हवं, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात, कच्चे राहत नाहीत. तर हे पहा, या पद्धतीने सगळे मेदुवडे तळून घेतलेले आहेत. आता हे थोडेसे थंड झालेले आहेत.
सगळ्या बॅटरचे हे मेदुवडे बनलेले आहेत आणि एकही मेदुवडा तेलामध्ये फुटलेला नाही. तांदळाचं पीठ न वापरता सुद्धा वरचा लेअर मस्त कुरकुरीत बनलेला आहे. यामध्ये जे मसाले वापरले त्याचं प्रमाण सुद्धा कमी जास्त तुम्हाला आवडेल तसं करू शकता. मेदुवडा परफेक्ट बनण्यासाठी अगदी सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेदुवडे अजिबात तेलकट होत नाहीत. वड्यांना रंगसुद्धा चांगला येतो आणि वरचा लेअर मस्त कुरकुरीत बनतो. तर हे पहा, थंड झाल्यानंतर सुद्धा हे असेच कुरकुरीत आहेत. तर घरी एखादी छोटी पार्टी असेल किंवा Food business करत असाल, ऑर्डर घेत असाल तर ही पद्धत नक्की वापरून पहा, याचा खूपच उपयोग होईल. मस्त कुरकुरीत आणि आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार बनलेले आहेत. तर साहित्याच्या या प्रमाणात एवढ्या आकाराचे पंचावन्न ते साठ मेदुवडे बनून तयार होतात. म्हणजे एकाला दोन किंवा तीन जरी सर्व करणार असाल तरी पंधरा ते वीस जणांना आरामात पुरतील.